पुरातन काळात एका शांत गावात अनन्या नावाची एक साधी, भाविक स्त्री राहत होती. तिच्या घरात प्रेम होतं, पण तिच्या मनात एक मोठी तगमग होती. घरातील संकट, आर्थिक अडचणी आणि मनाची अस्वस्थता कधीच संपत नव्हती. एके दिवशी ती खूप थकलेली असताना गावच्या बाहेर असलेल्या वडाच्या झाडाखाली बसली. तिथे एक वृद्ध साधू शांतपणे बसलेले दिसले. साधूंच्या चेहऱ्यावर एक दिव्य तेज होतं. अनन्याने त्यांना आपला त्रास सांगितला. साधू शांत हसले आणि म्हणाले, बाळे, मार्गशीर महिन्याचे शुक्रवारी दत्त गुरूंची पूजा केली तर त्रासांचा अंत होतो. हा महिना देवांचा आणि शुक्रवार हा दत्तांच्या कृपेचा वार. या दिवशी केलेली सेवा व्रतापेक्षा मोठी आणि प्रार्थनेपेक्षा प्रभावी असते. अनन्या आश्चर्याने विचारली, पण दत्त गुरूंच्या शुक्रवारीच का? साधू म्हणाले, स्टार स्टार शुक्रवार हा शांततेचा वार आणि मार्गशीर हा सृष्टीला पवित्र करणारा महिना. या दिवशी दत्तात्रेय स्वतः भटकंतीत.